नमस्कार, बी बी एन मराठीमध्ये मी भैरव भुसारे आपलं स्वागत करतो. कालपासून पाकिस्तानमध्ये एक नवीनच वादळ निर्माण झालं आहे. ते वादळ आहे पाकिस्तानचे जे माजी पंतप्रधान आहेत इम्रान खान, हे मागील दोन वर्षापासून जेलमध्ये बंद आहेत. त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्या सर्व गुन्ह्यांमध्ये ते जेलमध्ये अटक आहेत. आता मागील पंधरा दिवसापर्यंत किंवा तीन आठवड्यापर्यंत त्यांना घरच्यांना भेटण्यासाठी, वकिलांना भेटण्यासाठी परवानगी दिली जायची किंवा भेटूही दिलं जायचं. परंतु न्यायालयानं सांगून देखील मागच्या तीन आठवड्यापासून त्यांना भेटण्यापासून सर्वांच्या रोखलेलं होतं. आता मागील दोन दिवसापूर्वी किंवा कालच अफगाणिस्तानमधील एका मीडिया हाऊसने बातमी केली की इम्रान खान हे मृत झालेले आहेत, इम्रान खानचा मृत्यू झाला आहे. इम्रान खानचा जर मृत्यू झाला तर ते सगळं प्रकरण हे पाकिस्तानचे जनरल आसिम मुनीर, पाकिस्तानचा पंतप्रधान शहबाज शरीफ या दोघांवरती येणार आहे. तर इम्रान खानचा मृत्यू का होऊ शकतो किंवा का केला जाऊ शकतो याच्यामागं कारणं बरीच आहेत. त्यातल्या एक महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेस इम्रान खान पंतप्रधान होता त्यावेळेस आसिम मुनीर हा I S आयचा म्हणजे त्यांची जी गुप्तचर संघटना आहे त्याचा प्रमुख होता. तेव्हा इम्रान खानच्या बायकोने काहीतरी फ्रॉड केले आहेत किंवा पैसे घेतले आहेत असा रिपोर्ट आसिम मुनीरने इम्रान खानला दिला. तेव्हा इम्रान खानने आसिम मुनीरला त्या जॉबवरून म्हणजेच I S आयच्या हेड असल्यावरून काढून टाकलं. जेव्हा आसिम मुनीर pakistan सेनाचा प्रमुख झाला तेव्हा त्यांनी प्रथम इम्रान खानला जेलमध्ये टाकलं. इम्रान खानला जेलमध्ये टाकण्याची कारणं अतिशय छोटे छोटे आहेत. त्यातलं एक तर कारण आहे ते म्हणजे तोशाखाना केस. आता तोशाखाना केस काय आहे, तर तोशाखानाचा केस ही आहे की जे एखादा राज देशाचा प्रमुख परदेश दौऱ्यावर जातो तेव्हा त्याला ज्या भेटवस्तू मिळतात त्या भेटवस्तू आल्यानंतर त्या सरकारच्या खा ह्याच्यामध्ये खजान्यामध्ये जमा करायच्या असतात. परंतु इम्रान खानने काही सौदीवरून मिळालेल्या घड्याळ असतील किंवा इतर गोष्टी ते परस्पर विकल्या, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी फ्रॉड केला असं आसिम मुनीर आणि त्यांच्या लोकांचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरून एक केस केली आहे. तर एवढ्याच क्षुल्लक कारणावरून इम्रान खान जेलमध्ये आहे. तर आताच इम्रान खानला का मारायचं? तर सध्या pakistan चं जे कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये आर्टिकल सत्तावीस नावाचं एक आर्टिकल ते ॲड करतायत. ते आर्टिकल असा आहे की जे न्यायालय आहे त्याच्यावरतीही एक वेगळी बॉडी असेल जी निर्णय घेण्यासाठी सक्षम असेल किंवा सर्व निर्णय त्या बॉडीचे असतील. आणि हे जर आर्टिकल आलं तर याचा सर्वात मोठा फायदा हा आसिम मुनीरला होतो. आता pakistan मध्ये आसिम मुनीरला डायरेक्ट विरोध करणारा किंवा थेट भिडणारा एकच व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती आहे इम्रान खान. जर इम्रान खानला जेलमध्येच मारलं तर आसिम मुनीरवर त्याचे काही पडसाद न्यायालयाच्या दृष्टीने किंवा इंटरनॅशनल बॉडीच्या दृष्टीने येणार नाहीत, परंतु pakistan मध्ये त्याचे बॅकलॅश नक्कीच दिसणार आहेत. ते कसे असतील हे आपण सांगू शकत नाही, कारण ज्यावेळेस इम्रान खानला अटक झाली होती त्यावेळेस नऊ मेला, I think नऊ मे दोन हजार तेवीसला pakistan मध्ये जे इम्रान खानचे समर्थक आहेत त्यांनी देशभर हल्ले केले, दंगली केल्या. त्यावेळेस आर्मी इन्स्टॉलेशन असतील, म्हणजे आर्मीचे जे महत्त्वाचे ठिकाणे असतील, कोर कमांडर्सची घरं असतील, त्यावरती हल्ला केला. लाहोरमधल्या कोर कमांडरच्या घरावरती हल्ला करून तिथल्या वस्तू चोरल्या, त्याचे कपडे असे उडवून टाकली, अशा बऱ्याच गोष्टी घडल्या होत्या. मग त्या गोष्टी आताही घडतील का हेही काही सांगता येत नाही. जर इम्रान खानला खरंच मारलंय तर ते कधी मारलं किंवा त्याच्या डेड बॉडीचं काय झालं हेही कोणाला माहीत नाही. इव्हन त्याच्या घरच्यांनाही माहीत नाही. त्याच्या तीन बहिणी आहेत इम्रान खानच्या, त्याच्या तिन्ही बहिणींना कुठलीही माहिती पुरवली जात नाही. याच्यावरून अनेक संशय निर्माण होत आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं आणि या व्हिडिओमधून आपण काय घेऊ शकतो, या आपल्याला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.